हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग सध्या आपल्या किचन क्लिनिंगच्या सिरीज चालू आहेत, तर त्यातलाच पार्ट थर्ड मी आज घेऊन आली आहे किचन क्लिनिंगचा. तर ह्या अगोदर आपण पार्ट फर्स्ट अँड पार्ट सेकंडमध्ये पाहिलंच आहे की किचनची क्लिनिंग कशी केली पाहिजे व सुरुवात कुठून केली पाहिजे. तर अशाच प्रकारे आजच्याही पार्ट थर्डमध्ये तर आजच्या पार्ट थर्डमध्ये आपण पाहणार आहोत की आजची ही छोटीशी क्लिनिंग छोटी आहे पण अतिशय महत्त्वाची आहे. काही कडधान्याच्या भरण्या किंवा जिरे वगैरे आपण असं छोट्या छोट्या काचाच्या भरण्यांमध्ये ठेवतो, त्याही भरण्यांची क्लिनिंग अतिशय महत्त्वाची आहे. तर चला मग आज आपण पाहूया की त्याची क्लिनिंग कशी करायची. सगळ्यात अगोदर आपण त्या सर्व भरण्या व्यवस्थित रिकाम्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यात थोडे थोडे काही जिन्नस असतील तर ते जिन्नस उन्हाला ठेवून घ्यायचे आहेत. भरण्या स्वच्छ व्यवस्थित रिकाम्या करून घेणे आणि त्याला स्वच्छ असं घासून घेऊयात. आपल्याला असं वाटतं की नेहमी नेहमी काय घासायचं, दररोज काय करायचं, पण आपण जर एक महिन्याला असं थोड्या थोड्या करून पूर्ण भरण्या वगैरे घासून घेतल्या तर आपलं किचन अगदी छान दिसेल. अशा पद्धतीने मीही आज सर्व भरण्या स्वच्छ घासून घेतल्या आणि माझ्या विंडोमध्ये तुम्हाला जसं मी सांगितलं ऊन येतं तिथेच उन्हाला मी भरण्या वाळत घातलेल्या आहेत. आता 1-2 तास खणखणीत भरण्या वाळून तयार होतात. तोपर्यंत यामध्ये जी कडधान्य ठेवलेली होती किंवा जी काही जिन्नस होते ते जिन्नस मी बाहेर उन्हात वाळत ठेवलेले आहेत. भरण्या आता बाहेरून व्यवस्थित कोरड्या झाल्या की आपण अशा उबड्या करून ठेवायच्या, जेणेकरून आतूनही भरण्या छान कणकणीत वाळतील आणि आपण त्यामध्ये जे जिन्नस भरतो तर ते जिन्नस बुरा येणार नाही किंवा खराब होणार नाहीत. तर आजची माझी क्लिनिंग होती कडधान्याच्या भरण्याची व जिरे, ओवा, मिरे अशा भरण्यांची. तर चला आपण पाहूयात की या भरण्या मी कशा स्वच्छ केल्या आणि त्याला मेंटेन मी कसं करते. एक्स्ट्राचे काही जिन्नस असतात आपल्याकडं, भज्याला वगैरे आपण वापरतो ओवा, जिरे अशा गोष्टी आणि मिरेही आपण बऱ्याच गोष्टींमध्ये वापरतो, यालाच ब्लॅक पेपर असंही म्हणतात. तर मग ह्या गोष्टी आपण नेहमी नेहमी न वापरत नसल्यामुळे त्याच्या भरण्या अतिशय घाण होतात. त्यामुळे आपण जर प्रत्येकी महिन्याला ह्या भरण्या स्वच्छ केल्या तर हाताळते वेळी आपल्या हातालाही धूळ लागणार नाही आणि आपलं किचनही स्वच्छ राहील. असे काहीसे माझ्याकडे या काचाच्या भरण्या मी डीमार्टमधनं घेतल्या होत्या. अतिशय छान आहेत आणि दिसायला जरी छोट्या दिसत असल्या तर पुरेपूर सामान यामध्ये बसतं. हवं तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स पण ठेवू शकतात. मी अधूनमधून चेंज करते, कधी हे ठेवते कधी ते ठेवते. याच पद्धतीने तुम्हीही काही सामान ठेवण्यासाठी या बरण्या नक्कीच परचेस करू शकतात. अतिशय छान आहेत. पण या बरण्या जर आपण घेतल्या तर आपल्या छोट्या मुलांपासनं दूरच ठेवाव्या किंवा थोडंसं सावध राहिलेलं कधीही चांगलं. माझ्या बरण्या घासता वेळेस 4 होत्या पण आता 3च आहेत, कारण एक बरणी श्लोकनी फोडून टाकली. कारण जेव्हा तो उठला तेव्हा मी किचन कट्ट्यावरच या बरण्या वाळत ठेवलेल्या आणि त्याच्याकडून एक बरणी चुकून फुटली. त्यामुळे छोटे मुलं घरात असतील तर शक्यतो याचा खूप काळजीपूर्वक वापर करावा, नाहीतर एकतर त्यालाही लागेल आणि भरण्याही फुटून जातील.
आणि त्याच साईडला ज्या दिसत आहेत त्याही बरण्या मी डीमार्टमधूनच घेतल्या आहेत, पण या रफ अँड टफ आहेत, खाली पडल्या तरी त्याला काही होणार नाही. प्लास्टिक कंटेनर आहेत आणि खूप सुंदर, त्यामध्येही भरपूर माल बसतो. तर यामध्ये मी माझे जे काही दररोज लागणारे किंवा मला रेग्युलर लागतात असे कडधान्य ठेवते, जसं की मूग, हरभरे, वाटाणा, मटकी या गोष्टी ज्या मला थोड्या थोड्या लागतात त्या मी या बरण्यांमध्ये वरती स्टोअर करून ठेवते आणि बाकीचे जे माझे जास्त आहेत तर ते जास्त दुसऱ्या बरण्यांमध्ये स्टोअर करून ठेवते, जेणेकरून हाताळते वेळी ते ओलसर होणार नाहीत आणि त्याला बुरा वगैरे येणार नाही. तर अशा प्रकारे अशी छोटी छोटीशा गोष्टी भरपूर मॅटर्स करतात आपल्याला आणि आपण ह्या क्लीन नक्कीच केल्या पाहिजे. प्रकारे दोन जिन्नस माझे भरून झालेले आहेत. आता मी वाटाणे वगैरे बाकी गोष्टी व्यवस्थित भरून ठेवत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी छोटीशी क्लिनिंग टिप्स? तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरला असेल व तुम्हाला तुमचं किचन अतिशय अट्रॅक्टिव्ह ठेवण्यासाठी आणि तुमचं किचन स्वच्छ ठेवण्यासाठी ही टिप्स नक्कीच महत्त्वाची वाटली असेल किंवा ह्या टिप्सनी नक्कीच नक्कीच मदत होईल. तर अशा प्रकारे आपल्या काहीशा छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या भरपूर मॅटर्स करतात आणि जर तुम्हाला आवडल्या असतील किंवा माझ्या टिप्स आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अशा बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतील व तुम्हाला त्याची नक्कीच मदत होईल. तर आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा काहीशा छोट्याशा टिप्स असतात आणि ह्या अतिशय आपल्या कामाच्या असतात. तर अशाच प्रकारे माझ्याकडे असे दोन हे डेकोरेटिव्ह पीस पण म्हणू शकता तुम्ही याला. तर याचा काहीसा असा वापर करायचा, आपण जे सकाळी रेग्युलरसाठी बदाम काजू वगैरे खातो किंवा भिजवतो तर ते थोडेसे बदाम काजू आपण यामध्ये टाकू शकतो, जेणेकरून भिजवत घालता वेळेस आपल्याला जास्त भरणे शोधायची गरजही पडणार नाही आणि जवळच्या जवळ हे किचन कट्ट्यावरच असतात, त्यामुळे ते लगेच सापडू. दुसरं जे आहे त्यामध्ये आपण हवं तर कशाचे पॅकेट्स किंवा सोप वगैरे अशा गोष्टी नक्कीच ठेवू शकतो किंवा तुम्हाला जे लवकर सापडत नाही आणि ते लागणार आहे असंही ठेवू शकतो. माझ्याकडे तरी अशी काही आयडिया नव्हती किंवा सध्या तरी त्यात ठेवायला काही नव्हतं, त्यामुळे एक सोपची पुडी होती छोटीशी आणि ती मला सध्या तरी लागणार नव्हती म्हणून मी त्यात ठेवली. याचा एक फायदा असा की ते पॅकेट बंद असल्यामुळे नम पण होणार नाही आणि यामध्ये व्यवस्थित राहून जाईल. तर अशा छोट्या छोट्या टिप्स मी आणखी तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्ही पाहू शकतात किती छान दिसते. तर स्वच्छ जितकं आपण आपलं घर ठेवू तितकं छान दिसतंय.
अशी होती माझी आजची क्लिनिंग. जर तुम्ही पार्ट फर्स्ट अँड पार्ट सेकंड पाहिला नसेल तर नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि त्यातमध्ये पहा, तोही तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल आणि त्यामध्ये तुम्हाला कळेल की आणखी काय काय आपण किचनचं क्लीन केलं पाहिजे आणि कुठून सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्त बर्डनही होणार नाही आणि स्वच्छताही छान होईल. तर मग आता याच बरण्या रिकाम्या करता वेळेस मला एका बरणीमध्ये वटाणे भेटले होते आणि आपल्याला सध्या मटारचा सीझन जास्त नसतो, त्यामुळे कधी महाग पण भेटतात आणि काही काही ठिकाणी तर मटार भेटतही नाहीत आणि बऱ्याच जणांना मटार राईस वगैरे खूप आवडतो. तर त्यातलाच ऑप्शन म्हणजे आपण असे हिरवे मटार मार्केटमधून आणू शकतो आणि ते सकाळीच मी भिजत घातले होते जेव्हा मी माझे कंटेनर रिकामे करत होते. तर अशा प्रकारे हे भिजत घालून यामध्ये एवढंच पाणी ठेवायचं, वरती 1-2 कांडे पाणी आणि त्याला एक झाकण ठेवून 5 ते 6 तास झाकून ठेवायचं. तर 6 तासानंतर तुम्ही पाहू शकता त्याला छोटे छोटे मोडं फुटतील आणि छान असे आपले मटार भिजून तयार आहेत. अगदी असं वाटतं की हे मटार हिरव्या मटाराच्या वाटाण्याच्या शेंगाचेच आहेत काही की इतके सुंदर मटार आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर आणखी अशा छोट्या मोठ्या टिप्ससाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.